आज माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. शुभ सकाळ. हे बघा, कसे आहात तुम्ही? मजेत ना? मजेत राहू दे, पांडुरंगाच्या हीच प्रार्थना. हे बघा, आज मी तुम्हाला भरलं दोडकं कसं वांग्यासारखं करायचं ते करून दाखवणार आहे. बघा, तुम्ही असे त्याचे साले काढून असे किसून घेतलं. हा सगळा मसाला, शेंगदाण्याचं कूट, धने पावडर आणि आता हा मसाला मी सगळ्या त्याच्यात भरणार आहे. बघा, आता मी पहिलं त्यामध्ये बघा, आता त्यातच मी मसाला टाकणार आहे सगळा. आपला काळा मसाला थोडासा टाकते, जास्त नाही टाकत मी, थोडाच टाकते. आणि त्याच्यात मी सगळे दोडके टाकून घेणार आहे. सगळं आपण आता असे हलवून घेणार आहे याला असे छानपैकी. थोडंसं मी झाकण ठेवते त्याच्यावर. तर आपण सगळा मसाला टाकून घेतला ना, मीठ टाकते त्याच्यात थोडंसं चवीप्रमाणे मीठ टाकायचं आपल्याला. थोडंसं जास्त पाणी टाकणार आहे, थोडंसं अंगापुरतं पाणी टाकणार आहे. छानपैकी. आणि त्याचं दाण्याचं कूट टाकून घेते आता मी, जास्त नाही टाकणार, दोन तीन चमचे टाकते, सगळे चव तिथे निघून जाते. दोन चम एक चमचे धने पावडर. ते आपण झाकण ठेवणार आहे. आपल्या दोडक्याची भाजी तयार झालेली आहे. जास्त मसाला नाही टाकला मी, ते फोडून टाकले तसं आला. व्हिडिओ आवडल्यास भरलं आपण भरलं दोडकं केलं वांग्यासारखं. व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब जरूर करा. हे बघा.
थोडं तरीदार केलं नाही माझी लागण वाटलं. लागते मला.